स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज पाहणार आहे भरलेलं वांग, अगदी सोपी पद्धत. भरलेलं वांग म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचं असतं. आता बघू आपण वांग्यासाठी लागणारे साहित्य. शेंगदाणे भाजून एक वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट, आलं लसूण पेस्ट, मसाले, गरम मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा, काश्मीरी लाल तिखट दोन चमचे, हळद, एक कापलेला कांदा तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. वांगे घ्यायचे आहे. पावशेर वांगे आणले होते, त्यातले थोडेसे एक दोन काढून ठेवले आहे साईडला. वांगे अगदी कवळे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे वांगे आणि अशा पद्धतीने मधोमध कापून घ्यायचे. भरलेलं वांग करण्यासाठी शक्यतो वांगे हे कवळेच पाहिजे, पटकन असे शिजतात. सर्व वांगे आपण कापून घेणार आहे. अशाच पद्धतीने काळ्या वांग्याची भाजी देखील खूप छान लागते. वांगे आपले कापून झालेले आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट जे मसाले घेतले आहे ते सर्व एकत्र करून घ्यायचे. कापलेली कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं परत आणि अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे. मसाला चांगला दाबून भरायचा आहे. सगळा मसाला आपण आता वांग्यामध्ये भरून घेणार आहे.
मसाला भरून झालेला आहे आता आपला वांग्यामध्ये. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं जास्तच लागेल, दोन चमचे इतकं तेल लागलं आहे. जिरे घालायचे, मोहरी आणि त्यानंतर आपण जे मसाला भरलेले वांगे तेलामध्ये सोडून द्यायचे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. आणि आता परतून घ्यायचे. झाकण ठेवून द्यायचं त्यावरती. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, वांगे परतण्यासाठीच तेल लागतं थोडंसं जास्त. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पलटी करून झाकण ठेवून द्यायचं आहे त्यावरती. दोन मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर आता त्यामध्ये मसाला उरलेला तो घालायचा. परतून त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आता. आणि दहा मिनिटासाठी कमी गॅसवरती शिजू द्यायचं वांग. अजून आपलं वांग शिजलेलं नाही आहे, थोडंसं पाणी पण आहे त्यामध्ये. झालं आहे आता आपलं दहा मिनिटानंतर वांग तयार. भरलेलं वांग खूप छान झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसं वाटलं भरलेलं वांग. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही, खूप अशी छान टेस्ट लागते याची. असेच वांग्याचे नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहे आपल्या चॅनलवरती.